नमस्कार. लक्ष्मी, कुबेर आणि पॉझिटिव्हिटी तुमच्या घरी सुद्धा टिकत नाही, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. त्याचसोबतच नजर is real हे वाक्य सर्वांनीच ऐकलं असेल आणि ते खरं सुद्धा आहे. आता नजरेवर सुद्धा उपाय आपल्याकडे आहेत आणि हे मी सांगत नाहीये, तर आपले जे ग्राहक आहेत ते आपल्या शॉपमध्ये येऊन प्रोडक्ट घेत आहेत आणि एक हजार एक टक्के त्यांचा पॉझिटिव्ह रिव्ह्यू देत आहेत. तर आज आपण सुद्धा या सर्वां सर्वांवरचा उपाय म्हणजेच ब्रह्मांडनायक ते एक्सप्लोअर करणार आहोत. समोरच आहे दादर वेस्ट स्टेशन, हे फ्लॉवर मार्केट आहे. इथे आलात की तुम्हाला I nine दिसेल, कबूतरखान्याची लेन आहे, बाजूलाच आहे जम्बो किंग आणि आपल्याला जायचं आहे ब्रह्मांड नायकमध्ये. ब्रह्मांड नायकमध्ये प्रवेश केल्या केल्या तुम्हाला दिसतील हे त्यांचे हायलाइट प्रोडक्ट म्हणजेच या अगरबत्त्या. तर या तुम्हाला राशी आणि तुमचे ग्रह यानुसार सर्व अगरबत्त्या बनवलेल्या आहेत. स्वामी प्रिय अगरबत्ती, जर तुम्हाला मठातला अनुभव हवा असेल तर ही अगरबत्ती एक नंबर उत्तम आहे. नॅचरल गोष्टींनी बनवलेली ही अगरबत्ती आहे. नजर म्हणजे सगळ्यांना माहीत असेल तर गाडी, त्यासोबत तुम्ही स्वतः, तुमच्या घराला, तुमच्या परिवाराला नजर लागते. तर यामध्ये राईचे सुद्धा पाच प्रकार आहेत, त्यासोबत राई व्यतिरिक्त सुद्धा असे भरपूर पदार्थ आहेत जे की नैसर्गिक आहेत, ज्याने ह्या नजर दोष हे प्रोडक्ट बनवलं आहे. आणि पैसा आणि धन सर्वांनाच प्रिय असतं, त्यासाठी हा सुंदर प्रोडक्ट आहे प्रसन्न लक्ष्मी. लक्ष्मीला फक्त हळदी कुंकूच आवडत नाही, त्या व्यतिरिक्त सुद्धा असे बरेच पदार्थ आहेत जे तिला प्रिय असतात. ते लक्ष्मी ही सुद्धा चंचल आहे, तर ती एका जागेवर स्थिर राहत नाही, तर त्याच्यासाठी हे कुबेर प्रिय आहे जे की लक्ष्मीला स्थिर करते, त्यासोबत धनाला आपल्याकडे पकडून ठेवते. घरामध्ये निगेटिव्हिटी आपल्या राहणारे लोक सुद्धा घेऊन जातात कशी, तर ते बाहेर जाऊन आतमध्ये चालत येतात तेव्हा निगेटिव्हिटी त्यांच्या पायाद्वारे सुद्धा घरात येऊ शकते. तर त्यासाठी हे सुंदर नैसर्गिक प्रोडक्ट आहे ज्यामध्ये भीमसेन कापूर, गोमूत्र आणि तुरटी याने बनवलेलं हे क्लिन्झर आहे जे तुम्ही लादी पुसण्यासाठी यूज करू शकता, म्हणजे ज्यामध्ये चुना मिक्स केलेला नाही, फक्त आठ गंध मिक्स करून केलेलं हे सुगंधी स्वामी प्रिय अष्टगंध. नंतर वास्तू वात्सल्य धूप, यामध्ये तुम्हाला पाच प्रकारचे धूप आहेत, त्यासोबत बावन्न प्रकारच्या जडीबुटी याच्यामध्ये मिक्स करून हा सुंदर धूप बनवला आहे. याचं कार्य काय आहे तर वात, पित्त, कफ संतुलित ठेवण्याचं हे काम करतात. गरमी ही सगळ्यांच्याच अंगात असते, तर ती थंड करण्यासाठी आहे जडीबुटी केसांचे तेल. याच्यामध्ये सोळा ते सतरा प्रकारच्या नैसर्गिक जडीबुटी आहेत, त्यासोबत पाच प्रकारचे नैसर्गिक तेल आहे ज्याने हे सुंदर प्रोडक्ट बनवले आहे जडीबुटी केसांचे तेल. ज्याने तर मंडळी याच्या व्यतिरिक्त सुद्धा यांच्याकडे खूप असे नैसर्गिकरित्या तयार केलेले सुंदर असे प्रोडक्ट आहेत ज्यांचा उपयोग तुम्ही शंभर टक्के नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही यांची ऑनलाईन शॉपिंग सुद्धा करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल, ॲड्रेस, कॉन्टॅक्ट, लोकेशन सगळं दिलंय. सोबतच इथला स्टाफ तुम्हाला इथे आल्यानंतर पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगेल की कोणता प्रोडक्ट कसा यूज करायचा, त्याचे काय फायदे आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे येऊन नक्की समजेल. तर मी या शॉपला व्हिजिट केलंय. रील जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुम्ही सुद्धा ब्रह्मांड नायकला नक्की व्हिजिट करा.